मी पुण्याचे आणि पुणेकरांना हेच आवाहन करेल ज्यांनी ज्यांनी मतदान नाही केलं असेल संध्याकाळी सहा वाजतापर्यंत मतदानाची टाईम आहे तर सगळ्यांनी बाहेर येऊन मतदान करावी मतदान करणं हे आपलं स्वतःचा हक्क आहे आणि वोट करणं हे हक्क आहे तर सर्वांनी येऊन आपलं मत द्यावं आणि नक्कीच जे मतदान सगळे करतायत आम्ही असेल सहकुटुंबीय आज केली नक्की विकासासाठी आणि या शहराच्या विकासासाठी आणि देशाच्या विकासासाठी मतदान केलं आहे आणि मी सगळ्यांना आव्हान तेच करेल की भारताच्या विकासासाठी येऊन मतदान करावे नक्की कारण आज सकाळपासून नऊ वाजतापर्यंत जे आकडे आले होते की सहा पॉईंट सहा का सहा पॉईंट पासष्ट टक्के आणि जेव्हा मी तुमच्याच ह्या टेलिव्हिजन आणि प्लॅटफॉर्म्समध्ये पाहिले फर्स्ट टाइम वोटर खूप दिसले जे सकाळी रांगेत लागून वोटिंग केली आहे याचा आनंद आहे आणि असंच आता संध्याकाळी सहापर्यंत आहे तर जे जे वोटर्सनी वोटिंग नाही केली आहे मी सर्वांना आवाहन करेल की त्यांनी येऊन मतदान करा